माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना नमस्कार. बघा, आता आम्ही घरी आलो सकाळी एक महिन्यानंतर. बघा आता कशी झाडं आमची असे बाहेर बघा किती स्वच्छ झाले ना, एवढे फुलं आले. हे शेवंती, जास्वंद, लाल जास्वंद. हे बघा किती छान. आणि बघा याला गोकर्णाला एवढे फुलं आली. हा गवती चहा, हा आंबा, हे कुंड्यांची झाडं, चिक्कूचं, बघा शेवची झाडं, हे बघा किती छान. पाऊस पण पडला, सुंदर फुलं आले बघा. मस्त वातावरण झालं बेलाचं. सगळीकडे कशी झाडं अशी मस्त झाले. बघा आमचं पारिजातकं झाड पण किती छान आलं आहे. आणि मोगरा बघा आमचा किती छान फुटला आहे, मस्त फुटला मोगरा. सगळं मस्त आहे. आणि पेरूचं झाड आमचं, त्याच्यानंतर कडीपत्त्याचं, सगळे झाडं आमचे खूप छान आले आता. बघा आणि पाऊस पडला एवढा. हे बेला, ते खालचं बेलाचं झाड, सगळे झाडांना मस्त आले. काय हे आमचे सगळे झाडं आज असे झाले, खूप सुंदर आणि असे न्हावून निघाले पाण्याने, हिरवी हिरवीगार टवटवीत झाली अशी.